राजू भैयांवरती एक आरोप करण्यात आला होता, बस झाली टक्केवारी, गाडा गद्दारी आणि हटवा तुतारी असा एक संदेश दिलेला होता आणि तुमच्या विरोधात एक तुमच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये एक मोठं रणशिंग फुंकलेलं आहे, कसं पाहता याकडे?
राजूभैया नवघरे हे जनसामान्यातून आलेलं नेतृत्व आहे, सर्वसामान्यातून आलेलं नेतृत्व आहे. असे कोणीही येऊन ज्यांच्या वार्डात स्वतःचा आमदार निवडून आणता येत नाही, नगरसेवक निवडून येता आणता येत नाही, अशी लोक येथे येऊन रणशिंग फुकू शकत नाहीत. एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागं जनतेचे आशीर्वाद असतील तर असे जे उडान टप्पू जे सोशल मीडियात वक्तव्य करणारे लोक येऊन त्यांच्यासाठी इथं काही मोठं आव्हान उभं करू शकत नाहीत. राजूभैयाच्या मागं वसमत विधानसभेचेच नाही, हिंगोली जिल्ह्याचे आशीर्वाद उभे आहेत, त्याच्यामुळे राजूभैयाच्या मागं मला वाटत नाही कुठलं आव्हान आहे.
तुम्ही तरुणांचं नेतृत्व करतायत, युगेंद्र पवार म्हणाले काका यावेळेस मला आशीर्वाद द्या, कसं पाहता?
मला वाटतंय युगेंद्र पवारांना आशीर्वाद, रिटायरमेंटचा आशीर्वाद लवकरच काका देतील.
बरं, आता राष्ट्र पुढच्या दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागत आहेत, तुम्ही युवकांचं या ठिकाणी नेतृत्व करतायत, राजू भैया तरुण आमदार आहेत, पण विधानसभा निवडणुकीमध्ये तुमच्या पक्षात किती युवकांना तिकीट मिळणार?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला निवडणुका झाल्या होत्या, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सव्वीस आमदार हे तरुण आमदार होते, फर्स्ट टर्मचे आमदार होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमी तरुणाला संधी देण्याचं काम केलेलं आहे, सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुणांना देण्याचं काम केलेलं आहे. राजू भैयासारखे अनेक आहेत जे आमदार म्हणून या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये आपल्या भागाचं नेतृत्व करतायत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दोन हजार चोवीसला सुद्धा अनेक तरुणांना संधी नक्की देईल.
जयंत पाटील म्हणतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.